आज मी बनवणार आहे हिरव्या मिरच मिरचीचं लोणचं. तर ह्या हिरव्या मिरच्या मी पावशेर स्वच्छ धुवून घेतल्यात, पावशेर मिरच्या आहेत. तर त्यासाठी मीठ घेतलं आहे, हळद घेतली आहे. तर आता ह्या मिरच्या आपण अशा मधून चिरून घेऊया. हे बघा अशा बघा, ह्या मिरच्या मी आता कापून घेतल्यात. तर आता त्याच्यामध्ये मीठ टाकूया. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं बनवलंय, जास्त साहित्य पण नाही लागत याला. आता हळद टाकूया. आणि हे असं कालवून घेऊया, मिक्स करून घेऊया. बघा, हे लोणचं खूप छान लागतंय, तुम्ही पण करून बघा. ह्याच्यात तुम्ही लिंब पण टाकू शकता, तुम्हाला आवडत असतील तर, मी नाही टाकलेले. तर आता हे लोणचं मिक्स करून घेतले. तर आता ह्याला आपण एक दहा बारा दिवस एका भरणीत भरून ठेवूया. असं भरून ठेवले. आता हे दहा बारा दिवस असंच मुरूत ठेवायचं, मग याला पाणी सुटते. आता मी हे भरणीचं झाकण असं बंद करून ठेवते. तर अशा प्रकारे आपलं लोणचं तयार आहे, हिरव्या मिरचीचं लोणचं तयार आहे.